आरोग्य विभागासाठी अधिकचा निधी उपलब्ध होणार, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची अजितदादा पवारांकडे भेट. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या सक्षमीकरणासाठी अधिकचा निधी मिळावा यासाठी राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतली. आरोग्य विभागाच्या वतीने येत्या काळात अनेक अभिनव उपक्रम राबवले जाणार असून त्यासाठी अधिक निधीची गरज असल्याचे आरोग्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. तसेच शासनाकडून विविध आरोग्य योजनांसाठी मंजूर झालेला निधी तातडीने वितरित करण्याची विनंतीही त्यांनी यावेळी केली. या मागण्यांवर सकारात्मक प्रतिसाद देत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आरोग्य योजनांसाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही अशी ग्वाही दिली. तसेच राज्यस्तरीय निधी लवकर वितरित करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. या बैठकीला शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ, मंत्री नरहरी झिरवाळ, विधान परिषदेचे आमदार सचिन अहिर, आरोग्य संचालक नितीन आंबाडेकर यांच्यासह आरोग्य आणि महसूल विभागाचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.